आहे. हॅलो सर, आपण बोलताना असं म्हटलेलं आहे की सर्क्युलर आलेला आहे आणि DJ आपल्याला वाजवता येत नाही. हा थोडं तरुण पोरांचा जिव्हाळ्याचा विषय आहे. DJ वाजवल्याशिवाय जोश येत नाही. हा सगळीकडेच आहे, आपल्या फक्त कुंडलवाडीमध्ये आहे असं काय नाही आहे. आता आमदार महोदय सांगताना असं म्हटलं की वाद्य वाजवायला हरकत नाही, पण वॉल्यूम कमी असावा. तर नेमका याच्यात फरक काय सर, थोडंसं त्याच्यात खुलासा करावा. कारण सर माझा अनुभव असा आहे, मागच्या एक दोन वेळेस DJ अजिबात करू नये म्हणून पोलीस कारवाई करत होते कुंडलवाडीमध्ये. तेच शेजारच्या नगरपालिकेमध्ये नांदेडमध्ये जोरदार DJ वाजत होता. हे कुठंतरी सर हे आहे. म्हणून सर ह्या विषयावर थोडंसं आपण फारच ताटपणा घेऊ नये अशी माझी भावना आहे सर. जे आहे सर्क्युलर तुम्ही सांगावं, पण माझ्या माहितीप्रमाणे DJचा वॉल्यूम कमी असावा असं सुप्रीम कोर्टचे आदेश आहेत. माझी माहिती कदाचित कमी असेल, जास्त असेल, याच्याबद्दल थोडंसं आपण उहापोह करावा सर.
व्यक्त करतो, धन्यवाद व्यक्त करतो आणि आपण जे उपक्रम घेतला त्याच्याबद्दल मी परत धन्यवाद व्यक्त करतो. आताच नगराध्यक्ष साहेबांनी त्यांचा अनुभव सांगितलेला आहे, बरोबर आहे ते. प्रत्येक वेळेस आम्ही कायदा सुव्यवस्था तुम्ही दिलेले नियम तंतोतंत पाळतो आणि बऱ्याच वेळेस आम्हाला असं निदर्शनास आलं आहे. मी जिल्ह्या लेवलवर बोलत नाही, आता तालुका अधिकारी आहात तुम्ही, मी तालुका लेवलवर बोलतो. पण बाकीचं आता शेजारच्या गावामध्ये आमच्या इथं 10 वाजता बंद करतात वाद्य. DJ तर नाही, DJ तर फार कमी लोक लावतात, सगळे गणेश मंडळ लावत नाही. त्यांचा आर्थिक परिस्थिती चांगली आहे असे गणेश मंडळ DJ लावतात. बाकी सर्वसामान्य जे बाल गणेश मंडळ सुद्धा असतात त्यांचं इतर ठिकाणी 12-12 वाजेपर्यंत बऱ्याच वेळ झालेला आहे, आमचा वाद झालेला आहे, तर आम्ही त्याला पुढे वाढू दिलेलं नाही. त्यामुळे आम्हाला विनंती आहे, आम्ही तुमचे नियम तंतोतंत पाळू, पण आता नगराध्यक्ष साहेबांनी सांगल्याप्रमाणे हे आपल्या तालुक्यात तरी थोडं पाहिजे. इथं कुंडलवाडीमध्येच आम्ही तुमचे सर्व आज्ञा ऐकतो, आम्ही करतो, म्हणून तुम्ही आमच्यावर अन्याय करू नये एवढंच विनंती आहे. आणि त्यानंतर आता काही असे अपघात होतात त्यावेळेस आपलं वैद्यकीय व्यवस्था व्यवस्थित झाली पाहिजे. विद्युत व्यवस्था व्यवस्थित आहे, कर्मचारी तिथे तंतोतंत उपस्थित राहतात, जे काय वायर वगैरे असतात हे करतात. पण वैद्यकीय व्यवस्था जेव्हा एखादा अपघात होतो त्यावेळेस वैद्यकीय व्यवस्था माझ्या माहितीप्रमाणे थोडा वेळ लागते, होते पण वेळ लागते, तर त्यावेळेस वैद्यकीय व्यवस्था सुद्धा उपस्थित व्यवस्थित राहिलं पाहिजे एवढंच बोलणं आहे. आणि एवढं एक बोलणं आहे की आम्हाला की आमच्यावर अन्याय होऊ नये. कायदा सुव्यवस्था जे काय आहे तालुक्यात जे नियम तुम्ही पाळता ते कुंडलीत आम्ही पाळायला तयार आहे, एवढंच बोलणं आहे.
या कार्यक्षेत्राचे शिंदे साहेब आमचे पोलीस स्टेशनचे कर्तव्य दक्ष API PSI Gajendra Matramkar साहेब, सन्माननीय माजी नगराध्यक्ष साहेब कुडमुलवार साहेब, भाले पाटील, डॉक्टर लखमोरे साहेब आणि सन्माननीय वासुदेव चव्हाण साहेब आणि सर्व माननीय प्रतिष्ठित नागरिक आणि सरपंच, आमचे नागरिक चेअरमन आनंदराव पाटील, अर्जुन पाटील, तसेच सर्व संतोष पाटील चिरलीकर. धीर गंभीर वातावरण झालं होतं. माजी नगराध्यक्ष कुडमुलवार साहेबांनी प्रश्न विचारल्याबद्दल असं काही नाही साहेब, त्याच्यावर विचार करतीलच. मी या ठिकाणी थोडंसं एक दोन शब्द बोलणार आहे तुम्हाला, कारण प्रशासन आणि आपण राजकारणातली व्यक्ती ह्या दोघांनी मिळून हे सगळं म्हणजे गणेशोत्सव, दुर्गा उत्सव आणि ईद मिलाद असे हे मुस्लिम सण हे आपल्याला पार पाडायचे आहे. ह्या सगळ्यांच्यावर विचार करतील.